माझे नाव अजित उत्तम पाटील, मुक्काम पोस्ट गव्हाण, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. हा माझा प्लॉट तिसऱ्या वर्षाचा आहे, कृष्णा. त्यामध्ये मी यावर्षी sticon चा डेमो पाहिला. त्यानंतर ठरवलं की यावर्षी sticon वापरून आणि बॉप किंवा boss वापरून बघावे. sticon वापरल्यानंतर मला घडाम घडाच्या साईजमध्ये फरक किंवा दरवर्षी ह्या प्लॉटमध्ये जे दावणे स्पॉट दिसत ते यावर्षी दिसले नाहीत. संपूर्ण पानावर औषध पसरते व्यवस्थितपणे. आणि बॉबचा दुसरा फायदा असा, बॉसचा असा फायदा झाला की शेंडा चांगला चालू राहिला आणि घडांच्या पाकळीचं अंतर आजपर्यंत मी पाहिलं नव्हतं, ते आज मला पाहायला मिळालं. आणि मी आज बॉसचा दुसरा डोस या बागेमध्ये सोडलेला आहे. यानंतर असे ठरवले आहे की येणार दुसऱ्या दोन एकराला सुद्धा sticon आणि boss आणि बॉप हे वापरून रिझल्ट घ्यायचा आहे. रिझल्ट एक नंबर आहे.